Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आजची पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या महिला व बाल कल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे या सर्वांनी आम्हाला एक परिपत्रक दिलं होतं, एक आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, एक आम्हाला सूचना केली होती की महिलांविषयी आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून किंवा हे महायुतीचं सरकार आल्यापासून बऱ्याचशा योजना फक्त महिलांसाठी आणि महिला भगिनींसाठी, विद्यार्थ्यांसाठी योजना राबविल्या होत्या. आणि त्या संदर्भात शासन आदेश आहेत, स्थानिक पातळीवरती सगळीकडे कामं केली जातात आणि शासकीय अधिकारी पदाधिकारी त्यामध्ये आहेत. बरोबरीनं एक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या जनतेच्या प्रती दायित्व असलेला पक्ष आहे. आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे संवेदनशील उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना प्रत्येक जनतेच्या कानाकोपऱ्याचा पर्यंत ही आपल्या योजना पोहोचल्या पाहिजेत. त्याकरिता एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्वसामान्य महिलांसाठी, तळागाळातल्या महिलांसाठी, वाडी वस्तीवरील महिला महिलांसाठी, आदिवासी वाडीतील महिलांसाठी, झोपडपट्टीतील महिलांसाठी, दुर्गम प्रदेशात असलेल्या महिलांसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचावे म्हणून अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, परत सांगतो, nine eight six one seven one seven one seven one हा एक व्हॉट्सअप क्रमांक हेल्पलाईन नंबर म्हणून दिलेला आहे. ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिला बचत गट सक्षमीकरण, उच्च व तंत्र शिक्षण मुलींसाठी मोफत आणि अजूनही एक दोन योजना त्याच्यामध्ये महिलांसाठी केलेल्या आहेत. ह्या संदर्भातल्या ग्रामीण भागातल्या अल्पशिक्षित ज्यांना योजना ज्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत त्यांना जर काही अडीअडचणी आला किंवा आपल्यालाही, म्हणजे असं काही नाही की शहरातल्या पण महिला भगिनींना येतात, जरी काही अडचणी आला तर त्यांनी त्या नंबरवरती फोन करायचा आहे. तिथं असणारे प्रतिनिधी तुमचं नाव लिहून घेतील, तुमचा फोन नंबर लिहून घेतील, तुमचा विभाग नंबर आणि तुमची अडचण, आणि ती अडचण चोवीस तासाच्या आत तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जरी त्यातून सर समजा काही नाही झालं तर त्या त्या विभागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, मग ते शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, वार्ड अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, तर त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल आणि डोअर टू डोअर जाऊन त्यांच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी ही हेल्पलाईन नंबर दिलेले आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली एकही महिला या योजनेपासून वंचित राहिली नाही पाहिजे, हा एकच मुख्य उद्देश आहे.